बोला ना.
आज वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं वृक्षमित्र अभियान ममदापूर पाटोदा तालुका ambajogai जिल्हा बीड यांच्या वतीने आम्ही दरवर्षी कार्यक्रम घेत असतो. खरं तर आजचा दिवस म्हणजे सौभाग्यवतीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि या वसुंधरेचं रक्षण करण्यासाठी, आपल्या कुंकाचं रक्षण करण्यासाठी महिला धडपडतात. त्याच पद्धतीनं आता आपण वसुंधरेचं रक्षण करायचं आहे आणि याच पद्धतीनं एकोणीस वर्षापूर्वी दोन हजार सहाला अकरा जूनला याच वडाच्या साक्षीनं लग्न केलं. आणि खरं तर आता आमच्या भगिनी इथं उपस्थित झालेल्या आहेत. अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या की तुम्ही दिलेल्या झाडांना फळं लागली, तर खरं तर म्हणजे येवलेसे रोपं लाविले द्वारी, त्याचा वेल गेला गगनावरी, मोगरा फुलाला मोगरा फुलाला. खरं तर खूप आता अत्यंत आनंद वाटतं की आमच्या माता भगिनीला दिलेले रोपं हे खूप आता मोठे झालेले, त्याला फळं लागलेले आहेत आणि आमचाही संसार आता पानोपानी फुललेला आहे. हे माझे मुलं आणि आमचा सर्व परिवार आलेला आहे. मी वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण जगण्यासाठी निकोप लावायचे आपल्याला एक रोप, तरच आपल्याला शांत लागणारे झोप. आपल्या प्रत्येकाच्या नावानं, लेकराच्या नावानं, मालकाच्या नावानं, सासूच्या नावानं, सासऱ्याच्या नावानं, सगळ्यांच्या नावानं, आईवडिलांच्या नावानं एक रोप लावावं असं आपल्याला वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं विनंती करतो. आणि आपण दरवर्षी येता, खूप असा उदंड प्रतिसाद देता. पुढच्या वर्षी आता आमच्या लग्नाला वीस वर्ष होते, असा टोलेजंग आपण आपण कार्यक्रम करू. सहकुटुंब सहपरिवार आपण या कार्यक्रमाला यावं आत्ताच आपल्याला असं आवाहन करतो. आणि हे दिलेले रोपं आपण लावावे, जगवावे, ते जगवतात. कारण तुम्ही सांगितलं की जी आम्ही यापूर्वी रोपं दिले होते त्याचे आता मोठे फळं लागलेले आहेत. खरं तर तुमचाही संसार फुललेला आहे आणि आमचाही संसार फुललेला आहे. या वडांचे आपल्याला सर्वांना आशीर्वाद दिलेला आहे. असाच तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद मिळो आणि आपली आपली भावना परमेश्वराला कळो. या वटसावित्री पौर्णिमेनिमित्त आपल्या सर्व माता भगिनीला मी वृक्षमित्र अभियानच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वटपौर्णिमा.